कि जी माणसं या राज्याच्या विकासामध्ये ज्यांनी योगदान दिलेले आहे त्यांच्या विषयी बोलत असताना आधारयुक्तपणा असायला पाहिजे असं माझं निश्चितच मत आहे आमदार गोपीचंदजे पडळकर हे माझे सहकार्य आहेत निश्चितपणानं त्यांनी जे आदरणीय बापूंच्या विषयी वक्तव्य केलं त्याचं निश्चितच समर्थन होऊ शकत नाही आणि मी करणार नाही आहे परंतु त्यांच्या बोलण्याची ही भूमिका का, का निर्माण झाली याच्याही कुठंतरी तळाशी मुळाशी आपल्याला निश्चितपणानं जावं लागेल अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये उथळपणानं निश्चितपणानं पुढे जाण्याची मोठी शर्यत लागलेली आहे एका बाजूला प्रस्थापित व्यवस्था ही विस्थापितांच्या विरोधामुळं कुठतरी डळमळीत होते आहे असं एकंदरीत या राज्यातलं चित्र आहे आणि विस्थापितांच्या लेकर बाळांना जर तुम्ही कमी लेखलं तर ती बाळ निश्चितपणानं आक्रमकतेनं पुढे येतात त्याचं उदाहरण म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर आहे त्यांच्यावर तुम्ही अनेक खोटे गुन्हे घातले अनेक खोट्या गुन्ह्यामध्ये त्याला अडवकण्याचा प्रयत्न केला एका लग्नातलं भांडण गावगाड्यामध्ये असे भांडण होतात लग्नात हे ज्यात त्याच्यात आणि मग पोलीस स्टेशनला वेग ते केस स्ट्रॉंग व्हावी मग म्हणून वेगवेगळ्या खोटे नाटक आरोप त्याच्यामध्ये चार्जशीट मध्ये लिहिले जातात कपडे फाडले अंगावर धावून आले तलवार दाखवले काठीनं मारलं गज होते मग माझे ब्लाउज फाटलं असं सगळं येतं मग गळ्यातले चैन तोडून नेले म्हणे मंगळसूत्र तोडलं हातातले अंगठी गेले केशातलं पाकिट गेलं हे गावगड्यामध्ये वर्षानुवर्ष वर्षा चालत आलेलं आहे आणि तुम्ही जर त्याला सगळे मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर बनायला लागला अरे ते लग्नात मंग भांडणात झालं तर आणि ते खोट्या केशी दाखल होत्या मग मला वाटतं की महाराष्ट्रातल्या स्वतःला जे ज्येष्ठ म्हणत आहेत श्रेष्ठ म्हणत आहे तुमच्या तर नाही असली भाषा सुक्ती का रे बाबा तू तुम्ही काय महाराष्ट्राला द्यायला लागलाय ला आणि म्हणून मला वाटतं आमदार भोपीचंद पडळकर यांनी सुद्धा काही गोष्टी राजकारणामध्ये पोठामध्ये घालायला शिकलं पाहिजे सगळ्याच ओठावरती आणून निश्चितपणानं चालत नाही हा लंबे रेस का घोडा आहे बहुजन समाजाचं विस्थापितांचं नेतृत्व या व्यक्तिमत्वानं करावं असं मला वाटतं